कारण आता आम्हाला दोन माणसाला पाणी
चालले माणसं चालले. त्याला किती घाई झाले बघा ना, कसं जाऊन बसलाय.
सकाळी उठल्यापासून त्याने
तोंड बघा तोंड. ए चाल,
आयशीला विसरला लगेच. आयशी नाही.
मला एकटीला टाकून चालला आ?
बाय.
काय रे? एकदम जोरदार तयारी चाललेली आहे इकडं जायची.
कसं तरी वाटतं माझं, माझ्या सोनाला मी सोडून चाललो.
ये तर ये पण चाललेत आणि त्यासोबत त्यासोबत हा गौरांश पण चाललाय. दोघं पण चालले. एवढं डोकं फिरत.
गौरांश इकडे ये, हे बघ.
हॅलो, good morning. कसे आहेत सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. छान सुंदर सकाळ झालेली आहे. हे सुद्धा गेलेत कामाला आणि यांची तयारीसुद्धा चालू झालेली आहे. गौरांची आंघोळ झालेली आहे, नाश्ता दिलेला आहे. अं, बाजूच्या ताई आहेत लतिका ताई, आमची प्लेट होती तर त्यांनी मस्त साबुदाणे वडे असे लांब लांब कटलेटसारखे बनवून दिलेत. आणि आमच्या घरीसुद्धा मेंदूवड्यांचं पीठ होतं, आता गौरांशला ते सुद्धा दिलेत. आता काय खाल्लं काय राहिले काय माहिती. पाणी वगैरे देऊन आले आणि सगळी तयारी चाललेली आहे त्यांची. बेडशीट वगैरे टाकायची आहे मला नवीन. आता कपडे वगैरे पटकन धुवून घेते, झाडू वगैरे कामं सगळे उरकून घेते. वाजले दहाला दहा मिनटं. बघूया, I hope आजचा व्लॉग पूर्ण होईल, मोठा होईल. कसं होते काय होते ते नक्की बघा, कारण लास्टला समजेलच. आणि काल रात्री खूप मी खूप खूप रडले, खूप रडू यायला लागलं मला. अरे बाबा, चला पडदा वगैरे खिडकी खोलून घेते.
कामं करते फटाफट. एकदम जोरदार तयारी चाललेली आहे इकडं जायची.
कसं तरी वाटतं मात्र माझ्या सोनाला मी सोडून चाललो.
ये तर ये पण चाललेत आणि त्यासोबत त्यासोबत हा गौरांश पण चाललाय.
पोऱ्या बी नेतो आम्ही.
दोघं पण चालले. एवढं डोकं फिरतंय ना माझं
कुठल्या साईडला?
इकडं.
ए देवा देवा,
आताशी बॅग पॅक गौरांच्या पिशवीत टाका ना
काय
कपडे.
गौराजला मी ठेवणार आई बाबांकडे.
हा आणि शाळेत कोण जाणार आहे? मी जाऊ का इथून?
मग तुझं शिक्षण किती आहे?
हा माझं शिक्षण आहे दुसरी.
हा,
दुसरी.
आणि माझी बायको तू पहिली, हम्म.
हा तुमची बायको मी तिसरी.
तिसरी.
हा
पहिली कोण आहे?
ते का खिशात आहे.
हा, दुसरी
दुसरी तिकड नाही, घाटकोपरला आहे.
डिवोर्स झाला ती कोण?
घाटकोपरला आहे, कोण नाही माहिती तुम्हाला. आणि तशी बॅग पॅक किती टी शर्ट भरताय?
अरे कधी समजा मला लागली
कधी जरा चांगलं भरा.
बस घे, काय चांगलं
भरबस भरबस केलेत गौरांशी मगाशी.
हे घे जांग्या.
हा या
काय असलं असलं जांग्या चार सहा पाहिजे.
कसली धावपळ झाली माहितीये? अगं इथं आली बिल्डिंग जवळ.
नवीन माणूस नंदिर वहिनी पण चाललेले आहेत.
हा
ठीक आहे चल, लय झाले कपडे.
वाट बघून बघून दमल्या.
अगं वाट बघून नाही, बिल्डिंग जवळ गेली
मस्करी मस्करी दोन दिवसासाठी लय कपडे झाले.
टाकून
आली. अरे त्या चपात्या माढ्यानं उचलला, चपात्या बांधलेल्या तशाच राहिल्या. आता कोण ग खाणार तिथे राहिल्या तर.
हो
म्हटलं जाऊ दे, हे काय एवढ्या खाणार चपात्या. मग त्यांना मी वेगळ्या ठेवल्या होत्या आणि मी इकडे आणायला वेगळ्या ठेवल्या.
बरोबर टायमिंग तरी बरोबर झाला. वा किती सांगितलेले? साडे दहा अकराचा टायमिंग.
हो,
वाजले किती? पावणे बारा.
आणि पोरं उठवता उठवता त्यांना एक दोन तास आता इकडं बघू का इकडं बघू यांना, मी करीत बस. चपात्या करता त्यांना ओरडते ओरडते, हे मस्त मोबाईल घेऊन बसले.
यांची बघा आताशी बॅग पॅक चालले.
कारण आता आम्हाला दोन माणसाला पाणी
चालले माणसं चालले. त्याला किती घाई झाले बघा ना, कसं जाऊन बसलाय.
एवढा झालाय.
अ
सकाळी उठल्यापासून त्याने
तोंड बघा तोंड. ए चल,
आयशीला विसरला लगेच. आयशी बोल नाही काय
मला एकटीला टाकून चालला.
मग रोहन बाय.
आ काय रे? Bye bye.
विसरला तुला आता.
त्याला काय नाही, त्याला तिकडं जायचंय.
हो गेले बापरे. सकाळी उठल्यापासून त्यांनी एवढे गोंधळ घातले.
भरले स्वतःची बॅग स्वतःच, कशी पण काय भरले काय नाही त्याचं त्यालाच माहिती.
कपडे बघ तू भरले नाही.
मी नाही भरले, त्याचे त्यांनीच टाकलेत. जा काय पण घाल आता.
टी शर्ट चांगलं दिलेस ना.
झोप पप्पा जवळ, झोप पप्पा जवळ.
ए टी शर्ट
मला काय माहिती, मी नाही काय भरलं.
आता तू भरला तर तू घ्यायला.
हा, तू भरलेस ना, तूच काय ते कर.
विचारायचं काय येऊ काय नाही. मी ते एक दोन टी शर्ट आणायचं ना.
तर गौरांचा गेले ना तेव्हा मला खूप रडू येत होतं. काल रात्रीसुद्धा मी रडलेली आणि आतासुद्धा रडले, कारण एवढ्या वर्षात ना कधीच गौरांश मला म्हणजे मी असा टाकून गेला नाही. आणि त्याच्यात हे सुद्धा आणि गौरांशसुद्धा असे दोघं पण गेले. त्याच्यानंतर मला खूप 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 रडू यायला लागलं, एवढं की काय सांगूच शकत नाही. आणि त्याला एवढी एक्साइटमेंट होती ना जायची फार्म हाऊसला की काय बोलूच नका. आता तो मस्त रमलाय गमलाय, पण मला तेव्हा खूप रडू येत होता. आणि आता व्हॉइस ओव्हर करते तर तेव्हासुद्धा मला आठवण येते आणि त्याच्यात मस्त एन्जॉय करतोय. पण शेवटी एका आईचं मन असतंय ना, त्याच्यामुळं. तर गेलेले आहेत. आता मी इमोशनल झाले जरा, कारण कधीच नाही गौरांश गेला, कधीच असं म्हणजे मला एकटीला. तर बघू तिकडं किती मस्ती करतोय, किती काय करतोय समजेल. आता जेवण बनवते. जेवण म्हणजे भात बनवला आहे, आता दही कढी बनवते. दही कढीला काय टाईम नाही लागत. आणि वाजलेत बारा. तर असे लोकं सगळे गेलेले आहेत. जसं तुम्ही बघितलं असाल, भाऊ, हे आई, बाबा आणि गौरांश, नंदिनी वहिनी, नंदिनी वहिनींची दोन मुलं, अशी सगळे गेलेले आहेत. फक्त ताई आणि मी अशा दोघी आम्ही घरात आहोत. गौरांश नाही ना त्याच्यामुळं, नाहीतर हे गेले तरी पण गौरांश असतोय सोबत, तर काय वाटत नाही. पण आता एकदम खाली खाली. आता दहीकढी बनवून घेते पटकन, मग जेवायचं. मस्त दहीकढी आणि भात. तर आता वाजलेत साडेपाचला पाच मिनटं आणि मस्त झोपले मी दुपारी. एवढी झोप आली ना, जेवले तर डेंजर झोपले. आणि आता कांदा वगैरे सगळं कट करून ठेवलं आहे, भुर्जी बनवणार आणि भाकरी. सकाळी यांनी चपाती बनवलेल्या, त्यातले दोन आहेत, तर मग आता एक चहामध्ये खाते. आणि अवतार बघा माझा, आता नंतर थोड्या टायमात हातपाय धुवून अवतार नीट करून घेते. भाजी घेऊन आली. भाजी म्हणजे असं काही नाही, एवढं जिबूर भेटले तर जिबूर आणले, मिरच्या आणल्या, भेंडी आणली आणि फ्लावर आणला. बाकी तर काय टोमॅटो आहेत. भाजी असं काय जास्त बघू, ताजी ताजी पालेभाजी वगैरे लागले तर. भेंडी आणून ठेवलेत, केलंच तर मी. आता उद्या काय, उद्या संडे, त्याच्यामुळं नॉनव्हेजचं आम्ही दोघीच, ताई आणि मी, तर त्याच्यामुळं उद्याचं उद्या बघूया काय बनवते ते. किती मी महिन्यातून गेले इथं स्टेशनला, नाही तर आईच जातात. मी पहिल्यांदा गेले. मिरच्या आणल्या, मिरच्या एकदम संपलेला. वाजलेत पावणे आठ आणि व्हिडिओ कॉल केलेला मी घरी. एवढे इथं फार्म हाऊसला यांना एवढे मस्त आंबे लागलेत ना, तिकडं गेल्यावर छान ब्लॉग झाला असता, पण जाय जायला नाही ना भेटणार, कारण जरा बसले की माझा पाय सुजतात आणि ते इथून तिकडं जायला पाच तास लागतात, त्याच्यामुळं काय विचार करू शकत नाही, असं झालं आहे. आणि ब्लँकेट टाकले धुवायला आणि मशीनच चालत नाही असं झालं. तर आता मला ते हाताने थोडंसं धुवायला लागेल, पटकन धुवून घेते हाताने. मी बाकी मिरच्या वगैरे काढून ठेवेल नंतर, आता सध्या राहू दे. आता हे जिबूड कसे निघतात काय माहिती.
गौरांश इकडे ये, हे बघ.
चला आता वाजलेत दहा रात्रीचे आणि झोपायचं आज एकटाच, दोघं पण नाहीत, हे पण नाही आणि गौरांश पण नाही. गौरांश तर फुल एन्जॉय करते मस्त. करण आणि आर्यन गेले ना काकूंचे नातू, तर त्यांच्यासोबत. आता मी उद्या संडे आहे, तर त्याच्यासाठी मी आता केसांना तेल लावून घेते. आणि हा तेल मनाली तेल आहे ना, अक्कलकोटवरून आणलेलं आहे, याच्याने मला खूप फरक पडला. पण आता परत इथं इथं जरा पातळ झालेत केस, तर धुवायच्या अगोदर मी लावते, उद्या धुवणार आहे केस.
त्याच्यासाठी आता तेल लावून घेते. आणि तो पाठीमागचा व्हिडिओ बघितला असेल तुम्ही, कसले मस्त आंबे आलेत. मला तर एवढं बघून छान वाटलं ना. आंबे आलेत, काजूला मोहर आलाय. बाकी जास्त काय आले ना, पेरू छोटे छोटेसे आलेत. करवंद आले असतील, जरा विचारायला लागेल, म्हणजे यांना सांगायला लागेल जरा बघा आलीत का नाही ते, आणि मग येताना ये घेऊन येतील. तर असं आंबे बघितले असेल तुम्ही, किती मस्त आलेत आणि एकाच झाडाला आलेत. हापूस आंबासुद्धा आहे पण त्याला नाही आले. तर छान वाटलं मला बघून आंबे आलेले. घरी आल्यावर मी मस्त कापणार आणि मस्त त्याच्या मीठ मसाला लावून खाणार. तर येतील तेव्हा. तर आता मी तेल वगैरे लावून घेते आणि हा व्लॉग इथंच एंड करते. आता उद्याचा मी काय बनवणार काय नाही काय माहिती, घरात कोणच नाही, त्याच्यामुळं मी काय बनवू मलाच विचार पडलेत. व्लॉग बघू जसं होईल तसं मी बनवेल, छोटा मोठा बनवायचा प्रयत्न करेल मी ये येईपर्यंत. तर चला आजचा व्लॉग इथंच एंड करतोय. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. मस्त राहा, स्वस्त राहा आणि टेन्शन घेऊ नका. टेन्शन घ्यायचं नाही, मस्त जगायचं.